हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आपण आज जाणार आहोत फिरायला. फिरायला म्हणजे एक लग्नाची ऑर्डर आहे रणीताईला आणि त्या लग्नाच्या ऑर्डरसाठी रणीताई चाललेले आहेत. अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचे. आणि हा बघा मॉर्निंगचं वातावरण, किती सुंदर वातावरण आहे. आणि मी चाललेले होते जंक्शन इंदापूरमध्ये लग्नाला. तर हे बघा आमच्या इथले देवाचं मंदिर, जे साळणदेवीचं मंदिर आहे, तुम्ही मागच्या पण व्हिडिओमध्ये एकदा पाहिलं होतं. हे साळणदेवीचं मंदिर खूप लोकांना पावते ही देवी. आणि अगदी उपवास वगैरे असेल तर आम्ही मॉर्निंगला जात असतो. तर बघा आम्ही पोचलो होतो जिथं नवरीचं घर होतं तिथं पोचलेलो आहोत आणि निघण्याची तयारी झालती. हे बघा बॅग वगैरे भरून ठेवल्यात आणि वरबाप आलेत, जरा गाडीची पूजा वगैरे चालू आहे. आणि साक्षी आणि ओंकारचं लग्न होतं. सगळ्यात लेडीज आल्या आणि व्यवस्थित पूजा वगैरे करून चाललेलो आहोत आम्ही आता लग्नासाठी. आणि कसं असतं मेकअप आर्टिस्टचं जीवन बघा, जिथं जसं म्हणेन तसं पळावं लागतं. आणि ह्या बघा सगळ्या तशा आमच्या रिलेटेडच आहेत, हे सगळे बसलेले गाडीमध्ये पाहुणेच आहेत. आणि चाललेलो आहोत आम्ही लग्नाला आणि मी चाललेला आहे ऑर्डरला. मॉर्निंग म्हटलं की थोडं आवरता येत नाही आणि आवरलेलं पण होतं तसं म्हणायला. तर हा बघा इंदापूर हायवे रोड, आम्ही पोचलेलो आहोत लग्नाच्या ठिकाणी. हा मांडव वगैरे कार्यालय होतं, खूप मोठं कार्यालय होतं, बघून घ्या. आणि लोकांना वाटतं लई इझी पैसा मिळतो किंवा खूप सोपं जीवन असतं मेकअप आर्टिस्टचं किंवा ब्युटी पार्लरवालीचं, एवढं सोपं कोणाचंच जीवन नसतं. तर अगोदर तुम्ही पाहिलं आपली ब्राईड कशी दिसत होती आणि आत्ता जे चाललं आहे तुम्हाला वाटेल रणीताईंनी हे काय करून ठेवले, ब्राईड अगदीच वेगळी दिसायला लागली, तर वेगळी काही नव्हती. तर बघा आता ब्राईड किती सुंदर दिसणार आहे थोड्याच वेळात. हा चाललेला आहे फर्स्टमध्ये आमचा मेकअप, कारण एंट्री लुक होता हा आपला. साखरपुडा, हळद, लग्न हे सगळे मेकअप होणारच आहेत. तर हा एंट्री लुक करायचा होता. खूप सुंदर पद्धतीने मेकअप चाललेला होता. आणि नवीन कोण बघत असतील ते म्हणतील अगं बाई काय पांढरं तोंड करून ठेवले. थोडा वेळ थांबा, पांढरं तोंड नाही आहे, एकदम सुंदर मेकअप होणार आहे. आणि ज्यांना मेकअपमधली माहिती आहे त्यांना तर काहीच वाटणार नाही आहे. किती फास्ट काम असतं, किती पटपट काम उरकावं लागतं. ऑर्डर म्हणजे सोपी गोष्ट खरंच नसते.
आता मी ब्लशर करून घेत आहे. आणि घर बसल्या तुम्हाला लग्नाला यायला मिळते बरं का. एक लाईक द्या राणीताईसाठी. आणि तुम्ही सगळे बघत असाल राणीताई साड्यांची सेलिंग करते, टेलरिंग करते, विथ मेकअप आर्टिस्ट, एवढं सगळं कशी करते. जिद्द जिद्द जिद्द, फक्त जिद्द हवी आहे तुमच्याकडे. जिद्द जर असेल सगळंच होणार आहे. आणि घरातलं काम कशी करत असेल राणीताई, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडतच असतील. तर असं काही नाही, आपण जिद्द धरली किंवा एक मनात ठरवलं की आपल्याला पटकन काहीतरी नवीन असं करायचं आहे तर होऊ शकतं. नवीनपेक्षा तुम्ही रोजच्या कामाचं शेड्यूल तुमचं तुम्हीच करायचं आहे व्यवस्थित. बघा हा एंट्री लुक कशी दिसते आता, ब्राईट, खूप सुंदर ब्राईट दिसते. आणि हा बघा टिळ्याचा कार्यक्रम चालू आहे नवरीचा. आणि आता नवरी गेली ते टिळ्याच्या कार्यक्रमाला. म्हटलं आपली ही एक रील काढून घ्यावी, थोडीशी व्हिडिओ काढून घ्यावी, थोडासा मनाला आनंद. टेन्शन तर रोजच सगळ्यांना, राणीताईसारखं खुश राहायला शिका. कामही करायचं, आनंदही राहायचं. आणि बघा हा आहे आमचा साखरपुडा लुक, एकदम सुंदर दिसते ब्राईट. लाईटीचा प्रॉब्लेम असल्यावर आपल्याला प्रॉपर हेअरस्टाईल करता आली नाही, नाहीतर हेअरस्टाईलसुद्धा खूप सुंदर केली असती मी. हा बघा हळदीचा लुक. एकामागे एक प्रोग्राम चालू झाले की मग थांबतच नाही. पार्लरवालीचा विचार कोणच करत नाही. भरपूर पार्लरवाल्यांचा असाच एक रिव्ह्यू असणार आहे की पटपट पटपट प्रोग्रॅम असले की ब्राईडलाही व्यवस्थित आवरायला मिळत नाही. आणि हे असं लग्न झालं बघा. व्हिडिओ आवडले असली तर सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या. आणि हे बघा येता येता पाहिलं तर थोडंसं नर्सरी. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.